मी योगेश पाटील, अतुल बाबांच्या मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण कार्यालय या ठिकाणी चालतं आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन, केंद्र शासन व इतर सर्व ट्रस्ट यांच्या माध्यमातून ज्या योजना गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, त्या योजना तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम म्हणून या ऑफिसचं काम चालतं. आता सर्वात लोकप्रिय योजना जर का म्हटलं तर आज जी कराड दक्षिणमध्ये सर्वत्र चर्चेत आहे ते हर घर सोलर. आमच्या आमदार साहेबांचा संकल्प आहे की साधारणतः दोन हजार एकोणतीस पर्यंत कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ संपूर्णतः सोलरवरती आणायचा आणि त्या अनुषंगाने एक पाऊल टाकलं. आज मार्केटमध्ये तीन किलोवॅटचा सो सौर ऊर्जेचा जर का एखादा प्रकल्प उभा करायचा म्हटलं, एखाद्या घरावरती घ्यायचा म्हटलं तर साधारणतः एक लाख सत्तर हजार ते दोन लाख रुपये पर्यंत कॉस्टिंग येतं आणि साधारणतः याच्यामध्ये तीनशे युनिट लाईट तयार होते. ज्या काही सोलर पॅनेलच्या कंपन्या आहेत बऱ्यापैकी एम एन आर ईच्या परमिशन घेऊनच सगळ्या स्थापन झालेल्या कंपन्या आहेत. त्याचे वापरणारे इक्विपमेंट्स असतील, रॉ मटेरियल असेल, बऱ्यापैकी एकसारखंच आहे आणि मटेरियलमध्ये थोडीफार क्वालिटी कंपनी वाईज आहे का तर निश्चित प्रमाण आहे, आपण त्या विषयामध्ये जास्त सखोल जाणार नाही. पण एक आमदार साहेबांचं असं मत होतं की प्रत्येक घरामध्ये जसं आपण मारुती कार असावी, टाटा कार असावी, ही जी भावना आपण नेहमी म्हणतो, त्याच पद्धतीनं सर्वसामान्य कुटुंबांना परवडेबल असे एक सोलर ऊर्जा ही योजना त्यांनी डिझाईन केली आणि त्या पद्धतीने आणली. आता काही लोकांच्याकडे फॉर्च्युनर्स आहेत, बीएमडब्ल्यू आहेत, म्हणजे तुम्ही जर का त्या क्लासमध्ये असाल तर त्या लेवलनं तुमच्याला हे पॅनल्स नको आहेत, काय नको आहे, तुम्ही त्या लेवलला जाऊ शकता. तुम्ही जे काय अदानी असू दे, वारे असू दे, टाटा असू दे, हे ब्रँडनं दोन लाख दोन लाख दहा हजारला तुम्ही बसवत असाल तर त्याचा आमच्या आक्षेप नाही. आमचा मुद्दा हा आहे की जी लोक बसवणारच नाहीत, कारण सोलरचा सरळ हिशेब असा आहे, दोन लाख रुपयाचा सोलर बसवायचा, अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी येणार, एक लाख वीस हजार रुपये त्याच्यामध्ये साधारणतः लोकांना भरावे लागणार स्वतःचे भांडवल म्हणून. आणि एवढं जर का भांडवल त्याच्यामध्ये भरलं गेलं तर लोक विचार करतात की बिल येणार पाचशे सातशे रुपये आणि हे व्याज हजार रुपये बँकेचे येते, मग कशाला सोलर बसवा. या निगेटिव्ह नरेटिव्हमुळं लोक बसवत नव्हती. ती लोक पॉझिटिव्ह पद्धतीने बघावी आणि त्यांना अफोर्डेबल व्हावं या हिशोबाने आम्ही हे सोलर योजना आखलेली आहे. एक किलोवॅट, दोन किलोवॅट आणि तीन किलोवॅट मध्ये हे सोलरचा हे सगळं आम्ही राबवणार आहे. आणि साधारणतः एक उदाहरण द्यायचंच म्हटलं तर उंडाळे सबस्टेशन जे आहे साधारणतः दहा मेगावॅटचं उंडाळे सबस्टेशन आहे. आम्ही जर का तीन किलोवॅट मेगावॅटचे समजा तीन किलोवॅटचे जर का तिथे एक चार हजार घरांच्या वरती सोलर बसवलं तर बारा हजार किलोवॅट लाईट तिथं तयार होईल, म्हणजे बारा मेगावॅट लाईट तयार होईल. म्हणजे दहा मेगावॅटचं सबस्टेशन, बारा मेगावॅट तिथं लाईट तयार, म्हणजे सौर ऊर्जेच्या बाबतीमध्ये संपूर्णतः स्वयंपूर्ण झालो. आज आदरणीय मोदी साहेबांनी देशातल्या एक कोटी घरांच्या वरती ही सोलरची प्रणाली बसवण्याचं हे केलेलं आहे. एक कोटी घरांच्या वरती जर काही झालं बसवून तर पुढं सबसिडी राहील का नाही ह्याची काय गॅरंटी आहे? पंतप्रधान आवास योजनेतून गेल्या अनेक वर्षापासून सबसिडी मिळत होती, ती सबसिडी आज रोजी बंद झाली. त्यांचा एक क्रायटेरिया, एक आकडा संपल्यानंतर उद्या ही एक कोटी ग्राहकांची सबसिडी संपली आणि पुन्हा जर का सबसिडी जर का नाही लागू केली गव्हर्नमेंटने तर त्यामध्ये आपली लोक होती का, हा महत्वाचा विषय राहणार आहे. किमान यामध्ये आपली लोक जास्तीत जास्त असावी, लोकांना लाईट बिल येऊ नये. दोन हजार एकोणतीस पूर्वी ज्या ज्या घरामध्ये आम्ही मत मागायला जाऊ ते त्या घरामध्ये मॅक्झिमम रित्या सोलर ऊर्जा प्रणाली असावी. आणि आमदार साहेब सार्वजनिक कामातून पोहोचतच आहेत, पण वैयक्तिक कामातून अनेक योजनांच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचावेत यासाठी आम्ही हा प्रामाणिक प्रयत्न या ऑफिसच्या माध्यमातून करतो. चाळीस पन्नास मुलींचा स्टाफ या ठिकाणी काम करतो, सगळेजण या बाबांच्यासाठी काम करणारे लोक आहेत. आणि येणाऱ्या इथं आज तसं बघितलं तर मलकापूर फाट्यापासून हे कोयना वसाहतमध्ये एक साधारणतः एक किलोमीटर दीड किलोमीटर आतल्या बाजूला ऑफिस आहे. हे काय प्राईम लोकेशन नाही आहे दक्षिणचा विचार केला तर आतल्या बाजूला, पण तरी लोक दीडशे दोनशे लोक इथं येतात, म्हणजे इथं चांगली सर्व्हिस दिली जाते म्हणूनच येतात. अनेक ऑफिसेस असतात तिथं माणसं जात पण नाही. इथं कुठलाही आधार नसताना सुद्धा भारतीय जनता पार्टी या लोकसेवा कार्यालयाला लोक नेहमी येतात. बाबांनी जी काही घोषणा केल्या, बाबा म्हणजे दक्षिणचे ब्रँड अँबॅसेडर झालेत असंच म्हणावं लागेल. त्यांनी एखाद्या घोषणा केली की लोक कागदपत्र घेऊन त्या योजनेमध्ये समावेश होण्यासाठी येत आहेत. आणि मला विश्वास आहे या योजनेचा प्रमुख म्हणून मी हे राबवतोय, या ऑफिसचा प्रमुख म्हणून शंभर टक्के आम्ही तळागाळापर्यंत ही योजना पोहोचवणार. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये शंभर टक्क्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण शंभर टक्के नाही झालं तर पन्नास ते सत्तर टक्क्यापर्यंत आम्ही ही योजना नक्की पोहोचवणार. आणि स्वयंपूर्णतेच्या त्या दृष्टीनं एक आयडल मॉडेल देशामध्ये कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ अतुल बाबांच्या नेतृत्वाखाली ठरेल एवढं मी या ठिकाणी अगदी विश्वासानं सांगतो. आणि फक्त या दोनच योजनांच्या पुरतं मर्यादित राहणार नाही. आम्ही या यापूर्वी भांड्याच्या बाबतीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती काम केलेलं आहे, बांधकाम कामगार योजनेच्या अनेक योजनांच्या वरती काम केलेलं आहे, आरोग्याच्या विभागावरती काम केलेलं आहे. बाल संगोपन योजनेच्या माध्यमातून ज्या मुलांचे आई किंवा वडील वारलेले आहेत अशा मुलांना बावीसशे पन्नास महिना पेन्शन चालू करण्यासाठी सगळ्या कागदपत्रे प्रोसेस आम्ही याच ठिकाणाहून केलेले आहे. मध्यान्ह भोजन योजनेच्या माध्यमातून जवळपास अनेक लोकांना आम्ही मोफत जेवण या ठिकाणी पोहोच केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत, अगदी म्हैसांना म्हशीचं प्रकरण असू द्या, ताडपदरीची योजना असू द्या, शेतकऱ्यांना बी बियाणं मोफत वाटण्याचं असू द्या, किंवा त्याचबरोबर महिलांना बचत गटांना जे काही सहकार्य लागतं, जे सीआरपीएफ ना सहकार्य लागतं, जे ज्याचा केंद्रबिंदू पंचायत समिती आहे, ज्या योजनाच्या पंचायत समितीतून राबवल्या जातात जो आहे त्याचा निश्चित प्रमाणे तिथेही आम्ही लक्ष घालू आणि त्याही योजना तळागाळापर्यंत पोहोचवू. संस्थात्मक जाळ्यामध्ये बाबांच्या काम करणाऱ्या लोकांच्यासाठी डायरेक्ट रोजगार उपलब्ध झालेला आहे. तिथं ते ती लोक समाधानीच आहेत, पण ज्या लोकांच्यापर्यंत काही पोहोचलेलं नाही त्या लोकांच्यापर्यंत योजनेच्या माध्यमातून पोहोचणं हीच या ऑफिसचं उद्दिष्ट आहे आणि सामान्य कुटुंबापर्यंत आम्ही पोहोचतोय याचं आम्हाला समाधान आहे. धन्यवाद.
साहेब, बँकेचा अर्थसहाय्य कसं राहणार आहे?
आता जे आम्ही सोलरची योजना राबवलेली आहे त्याच्यामध्ये अनेकांना प्रश्न पडला की आम्ही कृष्णा बँक का, तर कृष्णा बँकेने आम्हाला सगळ्या पद्धतीची मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. सगळी गॅरंटी कृष्णा बँकेने आम्हाला दिलेली आहे, कस्टमरला दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही समजा जर काही का कस्टमर कॅश पैसे भरणार असाल तर आम्ही सरळ सिंपल प्रोसेस आहे, कृष्णा बँकेत त्यांनी जायचं आणि कृष्णा बँकेत गेल्यानंतर तिथे खातं ओपन करायचं आणि स्वतःच्या ओपन केलेल्या खात्यावरती ते पैसे ठेवायचे कॅशमध्ये. आणि समजा काही माता भगिनी असतील, गोरगरीब कुटुंबातील शेतकरी वर्ग असतील, त्यांच्याकडे तेवढे पैसे उपलब्ध नसतील तर सत्तावीस हजार रुपये रोख त्यांनी कृष्णा बँकेच्या खात्यावरती भरायचे आहेत आणि अठ्याहत्तर हजार रुपये कृष्णा बँक त्यांना लोन देणार आहे. लोनची प्रोसेस सुद्धा अत्यंत सोयीची आणि सोपी केलेली आहे. आणि शासनाचं अनुदान जमा झाल्यानंतर ते कस्टमरची चॉईस राहणार आहे, बँक आणि कस्टमर या दोघांच्या मध्ये ते ठरणार आहे. जे पैसे येतील ते कस्टमर आपल्या स्वइच्छेने कर्जातही भरू शकतो किंवा त्याचे हप्ते भरू शकतो, तो त्यांचा पुढचा प्रश्न राहणार आहे. असे अगदी सुटसुटीत आम्ही प्रोसेस केलेले आहे. दोन एक कॅश भरणार असेल त्यांनाही एक लाख पाच हजार मध्ये कॅश भरून ही सगळी यंत्रणा बसणार आहे. आणि यंत्रणा बसल्यानंतर ऑनलाईन सगळी जी आहे सबसिडी खात्यावरती जमा करेपर्यंतची प्रोसेस ही सगळी आम्ही या ऑफिसच्या माध्यमातून इथूनच करणार आहे. त्याच्यामध्ये काही क्वेरी जरी आली तर ती आम्ही सॉल्व्ह करणार आहे. त्यामुळे कुणी सगळ्यांनी बिनधास्त राहावं, मी एवढंच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगणार आहे.